Welcome to English Marathi Talkfest. आज आपण खूप बेसिक कॉन्सेप्ट डिस्कस करणार आहोत इंग्लिश स्पीकिंग मधली, ती म्हणजे दिस आणि that. Okay, काय फरक आहे दिस आणि दॅटमध्ये आणि नेमकं ते कसं वापरायचं आपण बोलताना, ते आपण आज बघणार आहोत. सो this म्हणजे आपल्याला माहिती आहे, दिस म्हणजे हे, हा, ही. मराठीमध्ये तुम्ही या गोष्टी ऐकल्या असाल. ओके, पण दिस म्हणजे ज्या गोष्टी आपल्या जवळच्या आहेत. Okay, for example, this is a plant, this is a board, this is a marker, this is me, this is me, so like that. So ज्या गोष्टी आपल्या जवळ आहेत त्यासाठी आपण दिस हे सर्वनाम वापरतो आणि ज्या गोष्टी थोड्याशा दूर आहेत, फॉर एक्झाम्पल तिकडे खिडकी आहे, तिकडे नदी आहे, तिकडे गार्डन आहे, तर आपण त्याच्यासाठी दॅट हा शब्द वापरतो. For example, that is a garden. इकडे खिडकी आहे, that is a window. That is my brother, तो माझा भाऊ आहे. That is my sister, ती माझी बहीण आहे. सो ज्या गोष्टी आपल्या इथे जवळ आहेत त्याच्यासाठी आपण दिस हा शब्द वापरतो. फॉर एक्झाम्पल, इथं माझी बहीण उभी आहे तर मी म्हणेन, "This is my sister. Meet my sister. This is my sister." आणि माझी जर बहीण तिकडे उभी असेल तर मी म्हणेल, "That is my sister." हे माझं घर आहे तर म्हणेल की "This is my house." पण हेच घर किंवा कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर, ते घर तिकडे आहे तर मी म्हणेल, "That is my house." So basically this आणि दॅट मधला काय फरक आहे? दिस म्हणजे ज्या गोष्टी जवळच्या आहेत त्या आणि दॅट म्हणजे ज्या गोष्टी लांबच्या आहेत त्या. आता दिस आणि दॅट हे मुळात आपण कुठल्याही नावासाठी वापरतो, नेमसाठी. फॉर एक्झाम्पल, ती वस्तू असेल, ती व्यक्ती असेल, ती जागा असेल, ते ठिकाण असेल, कशासाठी सुद्धा आपण, म्हणजे लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग दोन्ही गोष्टीसाठी आपण दिस आणि दॅट हे प्रोनाऊन वापरतो. चला, काही एक्झाम्पल्स बघूयात. सो this आणि दॅट हे दोन्ही सिंग्युलर प्रोनाऊन आहेत. ओके, एका व्यक्तीसाठी किंवा एका जागेसाठी, एका you know एका नामासाठी आपण हे प्रोनाऊन वापरतो, दिस किंवा that. So this is my book म्हणजे हे पुस्तक माझं आहे. That is my book. For example, ते पुस्तक तिकडे टेबलावरती ठेवलेलं आहे कुठेतरी, तर that is my book. अगं, ते पुस्तक माझं आहे. That is my book. This is my boss. That is my boss. Okay, जर बॉस इथे थांबला आहे तर मी म्हणेल की "This is my boss." आणि जो बॉस तिकडे थांबला तर म्हणेल, "Oh, do you see that man in blue shirt? That is my boss." तो माझा बॉस आहे. That is my boss. This is my company. Let's say मी कंपनीकडे बोट दाखवते आणि कंपनी आहे, this is my company. थोडीशी लांब <clears throat> आहे कंपनी तर मी म्हणेल, "That is my company." प्रश्न आपण कसे करतो? प्रश्नामध्ये आपण नेहमी हेल्पिंग वर्ब सुरुवातीला घेतो. सो मला म्हणायचं की हे पुस्तक तुझं आहे का? This is your book. Let's माझ्या हातामध्ये पुस्तक आहे आणि मला म्हणायचं की हे पुस्तक तुझं आहे का? Is this your book? आणि तेच पुस्तक जर थोडंसं <clears throat> तिकडे ठेवलेलं आहे आणि मला म्हणायचं की is that your book? ते पुस्तक तिकडे ठेवलेलं तुझं आहे का? Is that your book? Is this your house? प्रश्न परत, तुझं घर आहे का? Is this your house? तिकडे दूर आहे थोडंसं, म्हणाल, is that your house? Is that your house? So that is the difference between this आणि that. So I hope तुम्हाला ही कॉन्सेप्ट कळाली असेल. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.